उद्योजक प्रकाश पाटील यांनी शेलारी आणि म्हाडस शाळेला दिला मदतीचा हात. विद्यार्थ्यांसाठी केले खाऊ, वह्या आणि पोशाख वाटप. मुरबाड प्रतिनिधी. मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा शेलारी आणि जिल्हा परिषद शाळा म्हाडस या दोन शाळांमध्ये नुकतेच उद्योजक प्रकाश पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी पोषक वाटप, खाऊ वाटप आणि वह्या वाटप आणि शैक्षणिक साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही कार्यक्रमाप्रसंगी गावातील सरपंच, उपसरपंच तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. दरवर्षी जून महिन्यामध्ये प्रकाश पाटील आणि त्यांच्या कुटुंबाच्या माध्यमातून या परिसरातील मराठी शाळांना मदतीचा हात दिला जातो. या सामाजिक उपक्रमाबद्दल शालेय व्यवस्थापन समिती तसेच गावांच्या वतीने प्रकाश पाटील यांचे आभार मानण्यात आले आणि त्यांचा सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी मोबाईलकडे जास्त न वळता जास्तीत जास्त वाचन करावे व लेखन करावे असाही सल्ला यावेळी प्रकाश पाटील यांनी विद्यार्थ्यांना दिला. तसेच आई वडिलांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी दिवसातील काही वेळ राखून ठेवावा आणि तो त्या विद्यार्थ्यांना द्यावा असे त्यांनी त्यावेळी आवाहन केले. या दोन्ही कार्यक्रमांसाठी पत्रकार भरत दळवी, कोपरखैरणे येथे कांबळे मॅडम, प्रभाताई पाटील, नारायण बांगर, दोन्ही गावचे सरपंच, ग्रामस्थ, गावकरी तसेच शिक्षक, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या जिल्हा परिषद म्हाडस शाळेला प्रकाशजी पाटील साहेबांनी मदत केलेली आहे, मुलांना खाऊ आणि वह्या दिल्यात, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे माननीय प्रकाशजी पाटील आमच्या शाळा विद्यार्थ्यांना जे शैक्षणिक साहित्य वाटप करतात त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचा आभार. असंच त्यांनी आमच्या म्हाडस गावाला, आमच्या विद्यार्थ्यांना उत्तरोत्तर मदत करावी असे मी त्यांना विनम्र आवाहन करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभावं असे ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
साहेब, आयुष्य मिळतं ज्यांना हे लहान मुलांकडनं जी ऊर्जा मिळते, यांच्या सानिध्यातून जी आम्हाला एनर्जी मिळते ती एनर्जी आम्हाला कायम स्वरूपी आमच्या याच्यामध्ये येते. म्हणून
आज जिल्हा परिषद शेलारी आणि म्हाडस दोन शाळांना आपण खाऊ वाटप केलं आहे, कपडे वाटप केले, वह्या वाटप केल्या, काय सांगाल?
मी पण एक शेतकरी घराण्यातला प्रतिनिधी होतो. आमचे आईवडील शेतात शेती काम करायचे. इकडे जेव्हा मी इथे शेलारीमध्ये माझा फार्म हाऊसमध्ये घेतला तेव्हा इकडचे सगळे शेतकरी होते. अतिशय आनंद वाटतो की अशा या शेतकऱ्यांना मला त्यांच्या मुलांना जी शैक्षणिक साहित्याची मदत करायची संधी मिळाली. खरोखर मी परमेश्वराचा अतिशय ऋणी आहे की अशा ह्या शेतकऱ्यांच्या कुटुंबात जन्मलेल्या माणसाच्या हातून शेतकऱ्यांच्या मुलांना जे मदत मिळते त्याबद्दल मला अतिशय आनंद वाटतो. दिवसेंदिवशी मी इथल्या मुख्याध्यापकांना सांगितले की ज्या ज्या वेळेला तुम्हाला कुठल्याही प्रकारची इथे माझं मार्गदर्शन लाभेल त्या त्या वेळेला मी मार्गदर्शन करायला मग तयार आहे.
आज तुला वह्या मिळालेल्या आहेत प्रकाशजी पाटील साहेबांच्याकडून, खाऊ मिळाले, कसं वाटतंय?
मला खूप आनंद वाटते की साहेबांनी आम्हाला वह्या आणि खाऊ दिले आणि पुढील इयत्तेला जाण्यासाठी आम्हाला पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिले.
वंदे जय भवानी.